मंडळी, महाविकास आघाडीतील sharad pawar गटाकडून सातारा लोकसभेसाठी माजी मंत्री shashikant shinde यांच्या नावावर जवळपास शिक्कामोर्तब झाल्याच्या चर्चा आहेत. उद्या पाडव्याच्या मुहूर्तावर shashikant shinde यांची अधिकृतपणे सातारा लोकसभेसाठी उमेदवारी जाहीर होऊ शकते असं बोललं जातंय. तर पंधरा एप्रिल रोजी शिंदे त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्याचीही चर्चा आहे आणि त्यावेळी खुद्द sharad pawar उपस्थित राहणार आहेत असं कळतंय. दुसऱ्या बाजूला महायुतीकडून याबाबत दोन दिवसात घोषणा होणार असून छत्रपती उदयनराजेंच्या नावावर भाजपकडून शिक्कामोर्तब होणार हे जवळपास फिक्स आहे. पण साताऱ्यात shashikant shinde यांची ताकद किती आहे आणि ते कोणत्या पद्धतीनं छत्रपती उदयनराजेंसारख्या तगड्या प्रतिस्पर्ध्याला टक्कर देऊ शकतात? पवारांनी shashikant shinde यांच्या नावाचा साताऱ्यातून का विचार केला, त्याचा घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी ऋतुराज आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, खासदार श्रीनिवास पाटील यांनी प्रकृतीच्या कारणावरून माघार घेतल्यानंतर sharad pawar यांच्या पुढं साताऱ्याच्या उमेदवारीवरून मोठा पेचप्रसंग तयार झाला होता. त्यासाठी sharad pawar यांनी स्वतः साताऱ्यात येऊन बैठक देखील घेतली होती. अगदी पृथ्वीराज चव्हाण, सारंग पाटील, बाळासाहेब पाटील, सत्यजित पाटणकर, shashikant shinde यांसारख्या तगड्या उमेदवारांची नावं कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी सुचवली होती. त्यानंतर पवारांनी दोन दिवसात उमेदवार ठरवू असं सांगितलं होतं. पण बैठकीला आठ दिवस उलटून गेल्यानंतरही साताऱ्याचा उमेदवार ठरत नव्हता, म्हणजे नावाबद्दल स्पष्टता नव्हती. पण मविआकडून आता माजी मंत्री shashikant shinde यांच्या नावावर शिक्कामोर्तब होईल असं सूत्रांकडून सांगितलं जातंय. दरम्यान आता shashikant shinde यांच्या एका भाषणाची क्लिप सध्या त्या निमित्तानं चांगलीच व्हायरल होते. ताईंना सांगितलंय, साताऱ्यात कोण लढतो की नाही पहा, अन्यथा पवार साहेबांचा सैनिक तयार आहे असं आमदार shashikant shinde त्या भाषणात म्हणतायत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं नवी मुंबईतील भूमिपुत्र मैदान कोपर खैरणे इथं मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी विधान परिषदेचे आमदार shashikant shinde यांनी satara loksabha मतदारसंघाबाबत मोठं वक्तव्य केलं. शिंदे म्हणाले की पवार साहेबांसारखं नेतृत्व आमच्या पाठीमागं उभं आहे, ते आधारवड आहेत. सातारा लोकसभेबाबत ताईंना सांगितलंय की कोण लढतो की नाही ते बघा, नाहीतर पवार साहेबांसाठी त्यांचा हा सैनिक उभा राहायला तयार आहे. पदापेक्षा आपला नेता जो या संग्रामात महाराष्ट्राची अस्मिता, चव्हाण साहेबांचा पुरोगामी महाराष्ट्र टिकवण्यासाठी लढत असेल तर आपल्यासारख्या सैनिकांनी त्यांच्या पाठी उभं राहायला पाहिजे, ती आपल्याला संधी निर्माण झालेली आहे असं म्हणत shashikant shinde यांनी supriya sule यांच्या समोरच satara loksabha निवडणूक लढवण्याचे उघड संकेत दिले होते. पुढे बोलताना shashikant shinde म्हणाले की राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाली त्यावेळी माथाडी कार्यकर्त्याला संधी द्यावी असा विचार sharad pawar यांनी मांडला. त्यावेळी जावळी तालुक्यातील परिचित नसलेला shashikant shinde माथाडी कामगार आणि मुंबईकरांच्या जोरावर आमदार झाला. गावाच्या विकासासाठी योगदान देणारा मुंबईकर आहे.
उद्याच्या निवडणुकीसाठी प्रत्येकानं एक महिना वेळ काढायचा आहे. एक एक मावळा गावात जाऊन चित्र बदलू शकतो असा विश्वास आपल्याला द्यायचा आहे. आम्ही पुण्यात बसलो होतो त्यावेळी पक्षाच्या चिन्हाची चर्चा सुरू होती. वटवृक्ष, शिट्टी, कब्बशी याबाबत चर्चा सुरू होत्या. पण नियतीच्या मनात वेगळं होतं. निवडणूक आयोगानं आपल्याला तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह दिलं. ते लगेच मतदारांपर्यंत पोहोचलं. माथाडी कामगारांच्या पाठीशी sharad pawar आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष खंबीरपणे उभा राहिलेला आहे. माथाडी कामगारांच्या हक्कांचं संरक्षण करण्याच्या दृष्टीनं महाविकास आघाडीच्या उमेदवार supriya sule यांना प्रचंड बहुमतानं विजयी करावं असं आवाहनही शिंदेंनी त्यानिमित्तानं केलं. दरम्यान आता साताऱ्यात udyanraje विरुद्ध shashikant shinde अशी लढत होण्याची शक्यता आहे. मविआचे shashikant shinde हे महायुतीच्या उमेदवाराच्या तोडीस तोड उमेदवार ठरू शकतात असा अनेक राजकीय जाणकारांचा दावा आहे. shashikant shinde हे श्रीनिवास पाटलांसारखे मितभाषी नाहीत. ते आक्रमकपणे मुद्दे मांडण्यासाठी ओळखले जातात. त्यामुळं येत्या निवडणुकीत साताऱ्यात फोफावणाऱ्या भाजपला shashikant shinde पुरून उरतील का अशा चर्चांना उधाण आलंय. दरम्यान छत्रपती उदयनराजेंविरुद्धची लढत शशिकांत शिंदेना सोपी जाईल की अवघड, त्याचा थोडक्यात आढावा घेऊ. मंडळी, shashikant shinde यांच्याबद्दल थोडक्यात सांगायचं झाल्यास त्यांचं मूळ गाव आहे जावळी खोऱ्यातलं हुमगाव. सर्वसामान्य माथाडी कुटुंबातून उभं झालेलं शिंदे यांचं नेतृत्व अशी साताऱ्याला त्यांची ओळख आहे. त्यांच्या वडिलांची आणि अण्णासाहेब पाटील यांची चांगली मैत्री होती. राजकारणातील सुरुवातीच्या काळात मुंबईत माथाडी कामगार संघटनेच्या निवडणुकीत बाबूराव रामिष्टे या मातब्बर नेत्याचा पराभव करण्यासाठी shashikant shinde यांनी शिवाजी पाटील यांना मदत केली. शिवाय जावळी भागातील दूध संघाच्या निवडणुकीतही त्यांनी पॅनलला विजयी केलं. त्यांचं हे कर्तृत्व शरद पवारांनी हेरलं. त्यावेळी नुकताच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तयार झाला होता. जावळी कुडाळ मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे एकोणीसशे नव्याण्णवच्या विधानसभेला shashikant shinde यांना तिकीट मिळालं आणि ते भरघोस मतांनी निवडूनही आले. दोन हजार चारच्या निवडणुकीतही त्यांनी विजय मिळवला. दरम्यानच्या काळात माथाडी कामगारांच्या प्रश्नावर सातत्यानं चर्चा, आंदोलनं करून शिंदेंनी मुंबईत आपला चांगला जम बसवला. दोन हजार आठला मात्र मतदारसंघ पुनर्रचनेत सातारा जावळी हा एकच विधानसभा मतदारसंघ करण्यात आला आणि त्याचं प्रतिनिधित्व शिवेंद्रसिंह राजे करत असल्याने shashikant shinde यांना कोरेगाव विधानसभा लढण्यास सांगण्यात आलं. त्यावेळी शालिनीताई पाटील यांच्या विरुद्ध shashikant shinde यांनी लढत दिली आणि ते विजयी झाले. शालिनीताई पाटलांसारख्या बलाढ्य उमेदवाराला त्यांच्याच होम ग्राउंडमध्ये हरवण्याची किमया shashikant shinde यांनी करून दाखवली होती. त्या आमदारकीच्या कार्यकाळातच त्यांना मिळालेली राज्याच्या जलसंपदा मंत्री पदाची आणि सातारा जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाची जबाबदारी त्यांनी सांभाळली. दरम्यानच्या काळात शिंदे यांनी जिल्हाभर त्यांचा जनसंपर्क तयार केला होता. दोन हजार चौदा साली पुन्हा एकदा shashikant shinde विधानसभेवर निवडून गेले. पण दोन हजार एकोणीसला मात्र सध्या शिंदे गटात असलेल्या महेश शिंदे यांच्याकडून shashikant shinde यांचा पराभव झाला. त्यावेळी उदयनराजेंनी महेश शिंदे यांना केलेला सपोर्ट महेश शिंदेच्या पथ्यावर पडला होता असं म्हटलं जातं. तेव्हापासूनच खरं तर shashikant shinde आणि udyanraje यांच्यातली दरी वाढलेली पाहायला मिळत होती.
पण दोन हजार एकोणीसला विधानसभा आणि सातारा लोकसभेची पोटनिवडणूक एकत्र लागल्यानं shashikant shinde यांना श्रीनिवास पाटलांचा प्रचार करताना स्वतःच्या मतदारसंघात पुरेसं लक्ष देता आलं नाही, हे देखील कारण जाणकार सांगतात. पण तरीही मागच्या पंधरा वर्षात जिल्ह्यातील बाळासाहेब पाटील, मकरंद पाटील, विक्रमसिंह पाटणकर, सत्यजित सिंह पाटणकर, पृथ्वीराज चव्हाण, रामराजे नाईक निंबाळकर, श्रीनिवास पाटील, नितीन काका पाटील, शिवेंद्रसिंहराजे भोसले यांसारख्या आघाडीच्या नेत्यांसोबत shashikant shinde यांनी उत्तम समन्वय राखण्याचं काम केलंय असं राजकीय जाणकार सांगतात. आणि यावेळी त्याचाच फायदा shashikant shinde यांना सातारा लोकसभेच्या निवडणुकीत होईल असंही म्हटलं जात आहे. दोन हजार एकोणीसला विधानसभा थोडक्यात हुकल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं शशिकांत शिंदेंना विधान परिषदेवर घेतलं आणि त्यांनी मागच्या पाच वर्षात पुन्हा एकदा कोरेगाव मतदारसंघात ॲक्टिव्हपणे संपर्क वाढवायला सुरुवात केली. दरम्यान सध्या sharad pawar यांच्याशी शिंदे यांनी राखलेली निष्ठा, सातारा जिल्ह्याचं शरद पवारांशी असलेलं सलगीचं नातं, रयत शिक्षण संस्था, जिल्हा मध्यवर्ती बँका, ऊस कारखानदारी आणि एकूणच सहकार क्षेत्रामुळे पवारांचा तळागाळातल्या लोकांशी असलेला जनसंपर्क, अवाढव्य कार्यकर्त्यांचं जाळं, स्वतः शिंदे यांनी जावळी, कोरेगाव, सातारा, खंडाळा, कराड आणि पाटण भागातल्या नेत्यांशी राखलेली सलगी या गोष्टी shashikant shinde यांच्या पथ्यावर पडू शकतात असं म्हटलं जातंय. त्यात श्रीनिवास पाटील, पृथ्वीराज चव्हाण यांच्यामुळे कराड भागातून मिळू शकणारा सपोर्ट, स्वतः शरद पवारांनी शिंदेंच्या प्रचाराची घेतलेली जबाबदारी ही देखील शिंदेंसाठी जमेची बाजू आहे. मागच्या वेळी पवारांच्या एका पावसातल्या सभेनं लोकसभेचं पालटलेलं चित्र अजूनही सातारकरांच्या लक्षात आहे आणि म्हणूनच shashikant shinde हे उदयनराजेंपुढे तगडं आव्हान उभं करू शकतात असं म्हटलं जात आहे. पण दुसऱ्या बाजूला तरुणांमध्ये असलेली राजेंची क्रेज, राजघराण्याचं वलय, छत्रपती शिवाजी महाराजांची लिगसी, विधानसभा क्षेत्रात कोणत्याही आमदारांना त्रास न देण्याची राजेंची राहिलेली भूमिका, सध्या महायुतीच्या नेत्यांशी त्यांनी वाढवलेल्या गाठीभेटी, शिवेंद्रराजे, रामराजे, शंभूराजे देसाई यांची केलेली मनधरणी या गोष्टी उदयनराजेंसाठी जमेच्या बाजू आहेत. त्याला शिंदे कसं टॅकल करणार हे येणाऱ्या काळात कळेल. पण udyanraje यांना कराड, पाटण भागातून जास्त लीड मिळत नाही असं मागच्या निवडणुकीत दिसून आलंय आणि तिथं जर शिंदे यांनी लक्ष घातलं तर मग साताऱ्याची निवडणूक अटीतटीची होऊ शकते. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, shashikant shinde उदयनराजेंपुढे तगडं आव्हान उभं करू शकतात का? कोण होईल साताऱ्याचा पुढचा खासदार, shashikant shinde की udyanraje? तुमची मतं कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.